गेल्या चार दिवसापासून पडत असलेल्या जोरदार पावसामुळे सध्या नाशिक जिल्ह्यातील गिरणा डॅम धरण तसेच भावली धरण, मुकणे धरण, कश्यपी धरण आणि गंगापूर धरण ही धरणे जवळपास पूर्णपणे क्षमतेने भरलेली आहेत आणि या धरणांमधून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे. हरंबारी धरण येथील मोसम नदीवरील हे धरण देखील पूर्णपणे भरलेले असून या धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्यामुळे गिरणा डॅम धरण जवळपास नव्वद टक्के भरत आहे. दरम्यान गिरणा डॅम धरण तसेच गोदावरी नदीला देखील महापूर आलेला आहे. गंगापूर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे जवळपास पन्नास टक्के धरण, जायकवाडी धरण देखील भरलेलं आहे आणि अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसंग्रह केला जात आहे. दरम्यान शेतकरी वर्गामध्ये या पावसामुळे आनंद व्यक्त करण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ज्या विहिरी आहे यांना पाणी देखील येण्यास सुरुवात झालेली आहे. दरम्यान नांदगाव तालुक्यातील लोहशिंगवे तसेच काही ठिकाणी छोटे मोठे बंधारे अजून देखील भरलेले नाहीत. दरम्यान गेल्या चार पाच दिवसापासून त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, घोटी परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. दरम्यान यावर्षी पावसाचे संकट आणि पाण्याचे संकट टळले असले असल्यामुळे नागरिकांमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे. गेल्या चार पाच दिवसापासून पडणाऱ्या पावसामुळे शहरातील अनेक रस्ते पूर्णपणे खराब झालेले आहे. अनेक रस्ते देखील बंद झालेले आहेत. मुल्हेर ते मांगीतुंगी रस्ता देखील बंद झालेला होता. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक.